सर, हा जो प्रकार घडलेला आहे याच्यात थोडक्यात मला माहिती सांगा बरं.
अँटी रॅगिंग हेल्पलाईनला आमच्या कॉलेजमधून एक तक्रार प्राप्त झाली असा आम्हाला मेल आला. 26 तारखेला अधिष्ठातांनी आम्हाला बोलवलं. अँटी रॅगिंग कमिटीचे सगळे मेंबर्स उपस्थित होते आणि तक्रार जी आली त्याचा ईमेल वाचून दाखवण्यात आला आणि त्यानुसार आम्ही कार्यवाही करायला सुरुवात केली. त्या तक्रारीत असं म्हटलं होतं की ऑब्स्टेट्रिक आणि गायनाकोलॉजी डिपार्टमेंटच्या JR 1 एकूण सहा विद्यार्थी आहेत. त्याच्यापैकी चार मुली आहेत, दोन मुलं आहेत. त्यांनी अशी तक्रार केली की त्यांच्याच विभागाच्या JR 2 ते एकूण तीन विद्यार्थिनी आहेत, त्यांनी आमच्यावर कामाच्या ठिकाणी आम्हाला अपशब्द बोलले, आम्हाला हॅरॅसमेंट केलं, आम्हाला कामाचं लोड जास्त जाणवतो आणि आम्हाला जेवायला देत नाही, झोपू देत नाही, अशा संदर्भातल्या तक्रारी maternity ward, labour ward, operation theatre अशा ठिकाणी हे प्रकार घडले असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग त्यापासून आम्ही ह्याच प्रकरणाच्या चौकशीला सुरुवात केलेली आहे. या आमच्या समितीमध्ये नॉन मेडिकल मेंबरसुद्धा आहेत. उदाहरणार्थ पोलिसांचे प्रतिनिधी आहेत, तहसीलदार आहेत, NGOचे प्रतिनिधी आहेत आणि डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन ऑफिसर त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि आमचे वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक, त्याच्यानंतर मार्डचे प्रतिनिधीसुद्धा आमच्या मिटिंगचा मेंबर आहे. तर त्यालासुद्धा आम्ही ते सुद्धा आमच्या मिटिंगमध्ये आहेत आणि आम्ही चौकशी सुरुवात करतो आहोत.
थोडक्यात जे रॅगिंग करणारे ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यापैकी एक सरांचे रिलेटिव्ह आहे असं एक माहिती समोर आली आहे, प्राथमिक माहिती.
केलेली आहे.
त्याबद्दल काय सांगाल आपण?
आता ज्यावेळेस असं अधिष्ठातांकडेच ते असं त्यांना माहिती मिळाली, म्हणजे अशा काय प्रमाणे काहीतरी तक्रार करणाऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतं आहे, तर इमिजिएटली त्यांनी अँटी रॅगिंग कमिटीच्या अध्यक्षपदावरून ते बाजूला झाले आणि कमिटीतलेच एक प्राध्यापक म्हणजे मी स्वतः, मी डॉक्टर गिरीश ठाकरे, प्राध्यापक शरीरक्रियाशास्त्र, माझ्याकडे ते अध्यक्षपद देण्यात आलं आणि त्या दिवसापासून निष्पक्षपणे आम्ही या कंप्लेंटची कार्यवाही करत आहोत.
सर, आता कुठपर्यंत, कुठल्या स्टेपला आता कारवाई चालू आहे?
ह्या तक्रारीच्या संदर्भात ते सहा विद्यार्थ्यांचा सुरुवातीला आम्ही जबाब घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्याशी संबंधित इतर विभागातले अधिकारी, कर्मचारी, त्यानंतर residents, non teaching staff, nurses, असे इंटर्न्स, अशा जवळजवळ 65 लोकांचे आम्ही कमिटीसमोर त्यांना बोलवलं आणि त्यांचे जबाब घेतलेले आहेत. त्याचा पुढचं कार्यवाही करतो.
थोडक्यात निष्कर्ष निघाला याच्या थोडक्यात सांगाल?
नाही, अजून निष्कर्ष निघालेला नाही. आता कमिटीचे सगळे मेंबर्स समोर हे सगळे जबाब ठेवतो आहोत. आता आमची ती प्रोसेस सुरूच आहे. त्या कमिटी मीटिंगमध्ये आम्ही त्या प्राध्यापक विभाग प्रमुख ऑब्स्टेट्रिक आणि गायनाकोलॉजी त्यांनासुद्धा आम्ही बोलवलं होतं, पण ते वैद्यकीय कारणास्तव उपस्थित राहू शकत नाही असं आज सकाळीच मेसेज आहे आणि त्याच्यामुळे ते ते आहेत. आता आम्ही कंपाईल.